नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जास्तीचा दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी अवकालेली चोवीस हजार नऊशे क्विंटल जास्तीचा दर आहे आठ हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली एकसष्ट क्विंटल जास्तीचा दर आहे आठ हजार चा सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल जात आहे काळी तूर, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली चारशे एक्केचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे नऊ हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल.